अशी घटना घडलेली आहे की तुमचा थरकाप उडेल. एक मुलगा आणि अल्पवयीन मुलगी यांनी असं काही केलेलं आहे की अक्षरशः तुम्ही म्हणाल की या दोघांना लगेच फाशी द्या. अशी घटना तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल. ही घटना पाहून तुम्ही सुद्धा थरथर कापू लागाल. मग असं या घटनेत काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. मानवी जीवनात प्रेम ही एक नैसर्गिक भावना आहे. किशोर अवस्थेत म्हणजेच वयाच्या तेरा ते अठरा वर्षाच्या दरम्यान भावनिक आणि शारीरिक बदल तीव्र प्रमाणात होतात. या काळात तरुण तरुणी किंवा मुलं मुली अनेकदा भावनांच्या भरात प्रेमात पडतात. परंतु जर एखादी मुलगी अल्पवयीन म्हणजेच अठरा वर्षाखालील असेल तर तिच्यासोबत कोणताही शारीरिक विवाह किंवा संबंध ठेवणे केवळ सामाजिकदृष्ट्या चुकीचे नाही तर भारतीय कायद्यानुसार गुन्हा आहे. परंतु या दोघांनी हद्द पार केलेले, अक्षरशः कोणाच्या मृतदेहासमोर त्यांनी संबंध ठेवले ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे बघावंच लागेल. त्याचबरोबर त्यांनी केलेली हत्या अतिशय भयानक होती. या घटनेमधील मुलगा आणि ती अल्पवयीन मुलगी होती, परंतु त्यांनी असं काय केलेलं आहे की अक्षरशः तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. मुलं मुली स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल आकर्षित होतात. त्यांच्या मनात भावनांचा सागर उसळतो, पण त्यांना त्या भावनांचा अर्थ आणि मर्यादा कळत नाहीत. प्रेम आणि आकर्षण यातला फरक समजणे कठीण जाते. अशा वेळी योग्य मार्गदर्शन नसेल तर ही भावना चुकीच्या निर्णयामध्ये आणि रूपांतरित होऊ शकते आणि त्याचं रूपांतर अतिशय भयानक अवस्थेत होऊ शकतं. आता या मुलीने जे आहे आपल्या घरच्यांनाच फसवलं आहे. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलेला आहे. अल्पवयीन मुलीला समाजाची, कुटुंबाची आणि शाळेची भीती वाटू लागते. तिच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण होते. प्रेमभंग झाल्यास ते नैराश्य, डिप्रेशन किंवा आत्महत्येच्या विचारांपर्यंत पोहोचू शकतात. समाजात अशा नात्यांकडे वाईट नजरेने पाहिलं जाते. मुलगी आणि तिचं कुटुंब दोघांनाही नकारात्मक परिणामांना सामोरं जावं लागतं. परंतु या घटनेमध्ये एक अतिशय भयानक घडलं. मुलीच्या कुटुंबाला असं कधीच वाटलं नव्हतं की आपल्यासोबत अक्षरशः असं घडू शकतं, आपल्या सर्वांचा जीव जाऊ शकतो, तेही आपल्या मुलीमुळेच. खरं तर या दोघांची ओळख मोबाईलवरती झाली. मोबाईल म्हणजे इंस्टाग्रामवरती झाली. इंस्टाग्रामवरती झाल्यानंतर हा मुलगा आणि ती अल्पवयीन मुलगी जी होती ते बोलू लागले आणि त्यांच्यात घट्ट मैत्री होऊ लागली. हळूहळू सतत दोघे एकमेकांना बोलत होते. मुलगी सतत टेरेसवर जायची आणि मुलाला बोलत असायची. दोघांमध्ये विचित्र गप्पा चालू लागल्या होत्या. परंतु याच गप्पा पुढे अशा भयानक परिस्थितीमध्ये जातील असं कोणालाही वाटलं नव्हतं. आणि त्यानंतर अशी एक गोष्ट घडलेली आहे की तुमच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाईल आणि तुम्हाला एक प्रचंड मोठा धक्काच बसेल. कारण की हत्या केल्यानंतर त्यांनी असं काही कृत्य केलेलं आहे की या अगोदर तुम्ही कधीच बघितलं नसेल.
मुलगी अठरा वर्षाखाली आणि मुलगा एकवीस वर्षाखाली असल्यास विवाह बेकायदेशीर असतो, म्हणजेच इल्लीगल असतो. अशा विवाहात सहभागी झालेल्या व्यक्ती, पालक किंवा पुजाऱ्यांवरही कारवाई होऊ शकते. हा कायदा बालकांच्या लैंगिक शोषणापासून आणि संरक्षणासाठी आहे. अठरा वर्षाखालील कोणत्याही मुलीबरोबर शारीरिक संबंध ठेवल्यास तो बलात्कार समजला जातो, जरी ती संमती देत असली तरीसुद्धा. शिक्षा म्हणजे सात वर्षापासून आजीवन कारावासपर्यंत आणि दंडही ठोकला जाऊ शकतो. संमती या शब्दाचा अल्पवयीन प्रमाणात अर्थ लागू होत नाही. म्हणजे जर मुलगी म्हणाली की मी तयार होती, तरीसुद्धा कायदा म्हणतो की ती अल्पवयीन असल्यामुळे तिची संमती अमान्य आहे आणि त्यामुळेच पुढील व्यक्ती जो कोणी असेल त्याला शिक्षा ही शंभर टक्के होतीच. आपल्या समाजात अजूनही अल्पवयीन प्रेमसंबंध हे टॅबू विषय मानले जातात. अनेक वेळा पालक लाजेने, रागाने किंवा समाजाच्या दबावाखाली चुकीचे निर्णय घेतात, पण योग्य मार्ग म्हणजे संवाद आणि शिक्षण. आता या घटनेमध्ये आरोपी मुकुल होता आणि त्याची मैत्री त्या अल्पवयीन मुलीसोबत प्रचंड झाली होती. आता ती मुलगी अल्पवयीन असल्यामुळे तिला काही समजत नव्हतं, परंतु पुढे असा काही निर्णय ते दोघे घेतील आणि त्यानंतर ती अशी एक कृती करतील की याची कल्पना तुम्हाला नसेल. आरोपी मुकुलने पोलिसांना असं सांगितलं होतं आणि धक्कादायक खुलासे केले होते की घटनेनंतर पंच्याहत्तर दिवसात मुकुलने अल्पवयीन मुलीसोबत पंचेचाळीस वेळा शारीरिक संबंध केले होते. आता सर्वात संतापजनक म्हणजे वडील आणि भावाचे मृतदेह खोलीत पडून असताना पाच तासात दोघांनी अनेकदा शारीरिक संबंध ठेवले होते. आता मुलीने कशा प्रकारे त्या मुलाला म्हणजेच आरोपीला मदत केली होती पहा, की आपल्याच वडिलांना ठार करण्यासाठी तिने मदत केली. भाऊसुद्धा जो होता तो तिथे आला होता आणि भावासोबत सुद्धा काय झालं ते पुढे तुम्ही पहा. आता शारीरिक संबंध ठेवले. आरोपी मुकुल जेव्हा मुलीच्या वडील आणि भावाची निर्घृण हत्या करत होता तेव्हा अल्पवयीन मुलगी तिच्या मोबाईलवर व्हिडिओ बनवत होती. आता या दोघांचा एके दिवशी प्लॅन ठरला की जे मुलीचं कुटुंब आहे ते अडथळा निर्माण करत आहे. मग मुलाने असं ठरवलं की त्या कुटुंबातील सर्वांना ठार करायचं आणि मुलीने सुद्धा मग होकार दिला, ठीक आहे आपण माझ्या कुटुंबातील सर्वांना ठार करूयात असं ती म्हणाली होती. मग मुकुलने अक्षरशः कटर, त्यानंतर हातोडा, ज्या सर्व काही वस्तू होत्या जेणे एखाद्या मृतदेहाचा तुकडे करायला येतात त्या सर्व वस्तू त्याने गोळा केल्या होत्या. मुलगी अक्षरशः तिच्या मोबाईलवर व्हिडिओ बनवत होती. जेव्हा मुकेश मुक मुकुल जो होता तो त्या सर्वांना ठार करत होता, अक्षरशः मुलगी सर्वांचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर बनवत होती.
मुलीचे वडील राजकुमार यांची हत्या करत होता तो मुकुल. त्याच दरम्यान प्रेयसीचा म्हणजे त्या मुलीचा लहान भाऊ तनिष्क हा जागा झाला होता आणि जागा झाल्यानंतर लहान भावाने बहिणीच्या पाया पडून वडिलांना मारू नका अशी विनंती केली होती. मात्र मुकुलने अल्पवयीन भावावरही कुऱ्हाडीने वार केले. अल्पवयीन भावाच्या डोक्यात कुऱ्हाड अडकल्यानंतर प्रेयसीने कुऱ्हाड काढून पुन्हा प्रियकराला दिली आणि भावाचे पाय धरले. यानंतर प्रियकराने मुकुलने पुन्हा अल्पवयीन भावावर तीन वार केले. त्यामुळे मुलीच्या अल्पवयीन भावाचा जागीच मृत्यू झाला. प्लॅननुसार दरवाजाचा जो दरवाजा होता त्याच्या प्रेयसीने उघडा ठेवला होता आणि त्यानंतर मुकुल आत शिरला तेव्हा त्याने गॅस कटर, कुऱ्हाड, पॉलिथिन, हातमोजे या सर्व काही आणलं होतं आणि प्रवेश करताच मुकुलने प्रथम आपल्या प्रेयसीच्या वडिलांच्या डोक्यात कुऱ्हाड घातली आणि त्यानंतर त्यांना तिथेच ठार केलं. आता राजकुमार यांचा जागीच मृत्यू झाला. राजकुमार विश्वकर्मा यांच्या मृतदेहाचे तुकडे करून त्यांची विल्हेवाट लावण्याची दोघांची योजना असल्याने आरोपी मुकुलने गॅस कटर सोबत आणल्याचे सांगितले. मात्र वेळेअभावी दोघांनी मिळून तो प्लॅन बदलला. पुढे योजना आखून वडिलांच्या मृतदेहाची स्वयंपाकघरात विल्हेवाट लावली तर भावाला पॉलिथिनमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवलं. प्रेयसीच्या वडिलांची आणि लहान भावाची हत्या केल्यानंतर त्यांनी रक्त साफ केलं आणि दोन मृतदेहांशेजारी अक्षरशः अल्पवयीन मुलीसोबत अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवले. याशिवाय दोघांनी अनेक वेळा संबंध ठेवले होते. म्हणजे जेव्हा मृतदेह ठेवले, वडिलांचा मृतदेह पुढे होता, भावाचा सुद्धा मृतदेह पुढे होता आणि अक्षरशः मुलगी म्हणाली, चल आपण दोघे आता इथेच शारीरिक संबंध प्रस्थापित करूया आणि त्यांनी ते सुद्धा केलेलं आहे. आणि पुढे ते मग रोडने जाताना त्यांचा C C T V footage समोर आला होता, ते कॅप्चर त्यामध्ये झाले होते. आता दोघांना पकडून फाशी देण्यात येते का नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर ही संपूर्ण घटना जी आहे ती अशी घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.